नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा टेट पेपर एक आणि दोन याच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे इयत्ता आठवीच्या इतिहास पुस्तकातील जे विविध स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, शिक्षक पात्रता परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पहा, पार्ट टू आहे हा. पार्ट वन देखील आपल्या V P N Guru या चॅनलवरती त्या ठिकाणी आपण त्याचे व्हिडिओ टाकलेला आहे, तो देखील नक्कीच पहा, कारण की शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये तुम्हाला पात्र होण्यासाठी या व्हिडिओचं नक्कीच सहाय्य होणार आहे. चला तर मग लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न आहे, फॅक्टरी रेकॉर्ड हे खालीलपैकी कोणते साधन आहे? भौतिक साधन, लिखित साधन, मौखिक साधन, नैसर्गिक साधन. पहा, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी याचं उत्तर येते त्यांनी कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. पहा, फॅक्टरी रेकॉर्ड हे खालीलपैकी कोणते साधन आहे? भौतिक साधन, लिखित साधन, मौखिक साधन, नैसर्गिक साधन. पहा, त्याचं अचूक उत्तर आहे लिखित साधन. काय? पर्याय क्रमांक दोन, लिखित साधन. म्हणजे फॅक्टरी रेकॉर्ड हे कस कोणतं साधन आहे? तर लिखित साधन आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी मौखिक साधन कोणते? मेळे, जलसे, वृत्तपत्रे, एक व दोन. पहा, खालीलपैकी मौखिक साधन कोणते आहेत? तर मेळे हे एक मौखिक साधन आहे आणि जलसे हे देखील मौखिक साधन आहे. म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, एक व दोन. म्हणजे मौखिक साधन कोणकोणते? तर मेळे, जलसे हे काय आहेत? मौखिक साधन आहेत. पहा, त्यानंतर अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न, मूकनायक हे पाक्षिक कुणी सुरू केले? मूकनायक हे पाक्षिक कुणी सुरू केलं? पर्याय आहे पहा, महात्मा गांधी, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले. मूकनायक हे पाक्षिक कुणी सुरू केलं? त्याचं अचूक उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जनता हे वृत्तपत्र कोणाचे होते? पहा, जनता हे वृत्तपत्र कोणाचं होतं? चला पहा, ज्याला येतंय त्याने लगेच सांगायचं आहे, पंडित नेहरू, डॉक्टर आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, महात्मा फुले. जनता हे वृत्तपत्र कोणाचं आहे? त्याचं देखील उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काय आहे? जनता हे वृत्तपत्र होतं. पहा, त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, प्रबुद्ध भारत हे वृत्तपत्र कोणाचे होते? पहा, प्रबुद्ध भारत हे वृत्तपत्र कोणाचे होते? त्याचं देखील उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पहा, डॉक्टर आंबेडकरांचंच काय प्रबुद्ध भारत, जनता ही वृत्तपत्र त्या ठिकाणी होते. पहा, त्यानंतर बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र आंबेडकरांनी कधी सुरू केलं? पहा, म्हणजे जनता, प्रबुद्ध भारत, बहिष्कृत भारत ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वृत्तपत्र आहेत. पहा, आता बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र आंबेडकरांनी कधी सुरू केलं तर त्याचं अचूक उत्तर आहे एकोणीसशे सत्तावीसला. कधी? एकोणीसशे सत्तावीसला बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलं. पहा, चला पुढचा प्रश्न, सातवा प्रश्न आणि अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न, हा I am P प्रश्न आहे. पहा, दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ केव्हा रोवली? पहा, म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रव रवणारे कोण आहेत तर दादासाहेब फाळके आहेत. हे देखील लक्षात ठेवा बरं का, हे देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आता कधी चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ केव्हा रवली ह्याचं उत्तर आपल्याला पाहायचं आहे, तर त्याचं उत्तर आहे एकोणीसशे तेराला. या ठिकाणी हा पर्याय नाही आहे. पहा, या ठिकाणी पर्याय चुकलेले आहेत, म्हणजेच या ठिकाणी एकोणीसशे तेराला, एकोणीसशे तेराला कधी एकोणीसशे तेराला दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रवलेली आहे. म्हणजे एकोणीसशे वीस, एकोणीसशे सत्तावीस, एकोणीसशे तेरा आणि एकोणीसशे पंचवीस, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर आहे. दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ एकोणीसशे तेराला त्या ठिकाणी रोवलेली आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आठवा प्रश्न हा देखील I am P प्रश्न आहे. पहा, मोनालिसाची चित्रकृती कुणी तयार केली? पहिला पर्याय आहे Ottoman, Dias, Columbus, Leonardo da Vinci. पहा, ज्यांना उत्तर येते त्यांनी लगेच कमेंट करून सांगायचंय मोनालिसाची चित्रकृती कुणी तयार केली. चला सांगा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लिओनार्दो the Vinci यांनी मोनालिसाची काय केलेली आहे, प्रतिकृती तयार केलेली आहे. त्याचबरोबर the last सफर ही चित्राकृती देखील, the last सफर हे देखील महत्त्वाचं आहे. लिओनार्दो the Vinci यांनी the last सफर ही देखील चित्राकृती तयार केलेली आहे. त्यानंतर नववा प्रश्न, सभानीती हा ग्रंथ कुणी लिहिला? सभानीती हा ग्रंथ कुणी लिहिला? पहा, त्याचं पर्याय आहेत पहा, संभाजीराजे, शहाजीराजे, प्रतापसिंग, मालोजी. सभानीती हा ग्रंथ कुणी लिहिला? त्याचं अचूक उत्तर आहे प्रतापसिंह. प्रतापसिंह यांनी काय केलेलं आहे, सभानीती हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, दुहेरी राज्यव्यवस्था कोणी अस्तित्वात आणली? पहा, दुहेरी राज्यव्यवस्था कोणी अस्तित्वात आणली त्याचं अचूक उत्तर तुम्ही सांगायचं आहे. पहा, Lord Curzon, Robert Clive, Dalhousie, Wellesley. दुहेरी राज्यव्यवस्था कोणी अस्तित्वात आणली? चला सांगा लवकर. पर्याय क्रमांक दोन अचूक उत्तर आहे. पहा, रॉबर्ट क्लाइव्ह यांनी काय केलेलं आहे, दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणलेली आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, आशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल या संस्थेची स्थापना कोणी केली? पहा, आशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल या संस्थेची स्थापना कोणी केली? Max Muller, Lord Curzon, Wellesley आणि विल्यम जोन्स.
सांगा, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल या संस्थेची स्थापना कोणी केली? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विल्यम जोन्स. विल्यम जोन्स यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल या संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, अठराशे एकोणतीस मध्ये सतीबंदीचा कायदा कोणी केला? अठराशे एकोणतीस मध्ये सतीबंदीचा कायदा कोणी केला? त्याचं अचूक उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. पहा, Lord Bentinck, Dalhousie, Lord Curzon, Lord Wellesley. त्याचं अचूक उत्तर आहे लॉर्ड बेंटिंक यांनी काय केलंय? अठराशे एकोणतीस मध्ये सतीबंदीचा कायदा केलेला आहे. पहा, त्यानंतर अठराशे छप्पन मध्ये विधवा पुनर्विवाह मान्यता देणारा कायदा कुणी केला? पहा, अठराशे छप्पन मध्ये विधवा पुनर्विवाह मान्यता देणारा कायदा कुणी केला? तर त्याचं अचूक उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी यांनी अठराशे छप्पन मध्ये विधवा पुनर्विवाह मान्यता देणारा कायदा पारित केला. पहा, त्यानंतर अठराशे पस्तीस मध्ये भारतात इंग्रजी शिक्षण कोणाच्या शिफारस शिफारशीनुसार सुरू झाले? पहा, Lord Bentinck, Lord Curzon, Lord Macaulay आणि जोन्स. सांगा सर्वांनी, इंग्रजी शिक्षण कोणाच्या शिफारसीनुसार अठराशे पस्तीस मध्ये भारतात सुरू झालेलं आहे? त्याचं अचूक उत्तर आहे लॉर्ड मेकॉले. लॉर्ड मेकॉले यांच्या शिफारसीनुसार त्या ठिकाणी अठराशे पस्तीस मध्ये आपल्या भारत देशामध्ये इंग्रजी शिक्षण सुरू झालेलं आहे. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे पहा, आणि I am P प्रश्न आहे, शेवटचा गव्हर्नर व पहिला व्हॉइसरॉय कोण? पहा, शेवटचा गव्हर्नर म्हणजे गव्हर्नर पद लॅप्स होऊन त्या ठिकाणी व्हॉइसरॉय हे पद निर्माण झालं, म्हणजे शेवटचा गव्हर्नर आणि पहिला व्हॉइसरॉय सांगा कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे पहा लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंग हा काय आहे? पहिला गव्हर्नर आणि पहिला व्हॉइसरॉय आहे पहा. त्यानंतर सोळावा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कुणी केली? ब्राह्मो समाजाची स्थापना केली डॉक्टर राजाराम मोहन रॉय. कोणी केली? डॉक्टर राजाराम मोहन रॉय. सोळाव्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? डॉक्टर राजाराम मोहन रॉय. त्यानंतर सतरावा प्रश्न आणि I am P प्रश्न पहा, प्रार्थना समाजाची स्थापना कुणी केली? हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रार्थना समाजाची स्थापना कुणी केली? पहा, पर्याय आहेत राजाराम मोहन रॉय, दादोबा पांडुरंग तर्खडकर, महात्मा फुले आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. तर प्रार्थना समाजाची स्थापना केली पर्याय क्रमांक दोन, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी काय केलेले आहे? प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. पहा, त्यानंतर सत्यशोधक समाजाची स्थापना कुणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना राजाराम मोहन राय, दादोबा पांडुरंग तर्खडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. सांगा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? त्याचं अचूक उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न महत्वाचा, मोस्ट I am P प्रश्न, हिंदू कॉलेजची स्थापना कुणी केली?
चला सांगा, हिंदू कॉलेजची स्थापना कुणी केली? हिंदू कॉलेजची स्थापना कुणी केली? राजाराम मोहन रॉय, महात्मा गांधी, महात्मा फुले, कर्वे. पहा, त्याचं अचूक उत्तर आहे राजाराम मोहन रॉय यांनी काय केले आहे? हिंदू कॉलेजची स्थापना केली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. पहा, त्यानंतर विसावा प्रश्न आहे, प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण? पहा, प्रार्थना समाजाची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली, परंतु प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर त्यांचे बंधू आत्माराम पांडुरंग तर्खडकर, डॉक्टर आत्माराम आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष होते. पहा, त्यानंतर एकविसवा प्रश्न आहे, संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणाचे आहे? पहा, संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणाचे आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राजाराम मोहन रॉय यांचे संवाद कौमुदी हे वृत्तपत्र होते. पहा, त्यानंतर बावीसवा प्रश्न आहे. पहा, बावीसवा प्रश्न हा या ठिकाणी बरेचसे प्रश्न त्याच्यावरती येतात. पहा, आता बावीसवा प्रश्न काय आहे? ब्राह्मणाची कसब, शेतकऱ्याचा सूड, गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म ही पुस्तके कोणी लिहिली? पहा, म्हणजे ब्राह्मणाची कसब, शेतकऱ्याचा सूड, गुलामगिरी म्हणजे या ठिकाणी चार पुस्तकं आहेत. पहा, सार्वजनिक सत्यधर्म ही पुस्तके कोणी लिहिली? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महात्मा ज्योतिबा फुले. ब्राह्मणांची कसब, शेतकऱ्याचा सूड, गुलामगिरी व सार्वजनिक सत्यधर्म ही पुस्तकं कोणी लिहिली? तर कोण आहे उत्तर? महात्मा ज्योतिबा फुले. चला पुढचा प्रश्न आणि मोस्ट I M P प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कुणी केली? राजाराम मोहन रॉय, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, स्वामी दयानंद सरस्वती. पहा, आर्य समाजाची स्थापना कुणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कुणी लिहिला? सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कुणी लिहिला? राजाराम मोहन रॉय, महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, स्वामी दयानंद सरस्वती. कोणी लिहिलाय पहा सत्यार्थ प्रकाश? पहा, सत्यार्थ प्रकाश हा जो ग्रंथ आहे तो लिहिला आहे स्वामी दयानंद सरस्वती, म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न आहे, वेदाकडे परत चला हे कोणत्या समाजाचे वाक्य आहे? वेदाकडे परत चला ह्या कोणत्या समाजाचे वाक्य आहे? तर पहा, पर्याय आहेत ब्राह्मो समाज, आर्य समाज, सत्यशोधक समाज आणि प्रार्थना समाज. त्याचं उत्तर आहे आर्य समाज. काय? आर्य समाज. पहा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. ब्राह्मो समाज राजाराम मोहन रॉय बरोबर यांनी सत्यशोधक समाज महात्मा ज्योतिबा फुले, प्रार्थना समाज, प्रार्थना समाज कोणी स्थापन केला सांगा? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी काय केलेलं आहे?
Incoming voice call from nine oh one.
प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कुणी केली? चला सांगा, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कुणी केली? रामकृष्ण मिशन पाहूया कोणाला सांगता येते. पहा, त्याचं अचूक उत्तर आहे स्वामी विवेकानंद. कुणी? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर मोस्ट I am P प्रश्न, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कुणी लिहिला? त्याचं अचूक, अचूक उत्तर आहे स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. कुणी? ताराबाई शिंदे. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कुणी लिहिला आहे? ताराबाई शिंदे. पुण्यात अनाथ बालिकाश्रम कुणी सुरू केले? राजाराम मोहन राय, दादोबा पांडुरंग तर्खडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी धोंडो केशव कर्वे. पुण्यात अनाथ बालिकाश्रम कुणी सुरू केले? तर त्याचं अचूक उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. त्यानंतर एकोणतीसावा आणि तीसवा प्रश्न आहे पहा, उठा जागे व्हा व ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हा संदेश कुणी दिला? उठा जागे व्हा, ध्येय प्राप्त होईपर्यंत काय करू नका, थांबू नका हा संदेश कुणी दिला? तर त्याचं अचूक उत्तर आहे स्वामी विवेकानंद यांनी उठा जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका हा संदेश दिलेला आहे. त्यानंतर शारदाश्रम या संस्थेची स्थापना कुणी केली? पहा, शारदाश्रम या संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई, पंडित झालं इथं पहा, पंडिता रमाबाई यांनी काय केली? शारदाश्रम या संस्थेची स्थापना केलेली आहे. अशा पद्धतीने आपण इयत्ता आठवीच्या इतिहास पुस्तकातील अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे हे तीस प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत आणि याचे हेच प्रश्न तुम्हाला टी ई टी पेपर एक आणि दोन साठी महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्या ठिकाणी पाठ करायचे आहेत आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद.